नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग. तर बघा, आम्ही बाहेर चाललेलो आहे. हॅपी स्ट्रीटचं जे आहे ते सेकंड डे आहे, म्हणजे प्रत्येक सॅटर्डेला असतो. तर आज आहे तो दुसरा सॅटर्डे आहे. तर आम्ही आता एन्जॉय करून येणार आहोत. तर भैया बघा रेडी झालेला आहे आमचा. हाय करा भैया. या म्हणाव तुम्ही पण.
तुम्ही पण या.
या म्हणा भैया, या म्हणाव, या तुम्ही पण.
या तुम्ही.
आम्ही चाललोय, तुम्ही पण या म्हणा. बर, ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीनं तयार झालेलो आहे आम्ही. तर भैया आरवी, थंडी खूप आहे, तर थंडी असल्यामुळं बघा, तर कानाला वगैरे किंवा स्वेटर वगैरे असणं खूप गरजेचं आहे, कारण मुलांना खूप थंडी लागते. आपल्यासारख्या माणसांना एवढं काय वाटत नाही, पण छोट्या मुलांना खूप थंडी वाटते. जाऊया आपण? चला, मी जाऊ.
मी जाऊ.
तुम्ही येणार? नको, राहू दे, मी जातो हा. येणार? बरं, चला चला, तुम्ही नेणार नेणार. ये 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 ये, चालायच असते. या काय रे, मंडळी बघा, लोकेशनला मी पोहोचलेलो आहे. आता पुढं बलून्स वगैरे दिसलेले आहेत. बलून, ओके, चला मग जाऊया. तर बघा, इथं खूप छान फोटोग्राफी. फोटोग्राफी म्हणजे कसं की जे पेंटिंग केलेले असतात ना, तर त्याचे फोटो फ्रेम्स आहेत. तर भैया बघा, आजचा पूर्ण दिवस आम्ही मुलांसाठी देणार आहोत, म्हणजे त्यांच्या गोष्टी ज्या आहेत ना तिथे नेणार आहोत. काढ.
Very good evening everyone. आप सभी का हैप्पी
बघा, सर्वात जास्त यांना काय आवडतं तर पेंटिंग आवडते. तर दोन ड्रॉइंग आम्ही घेतलेले आहेत सोल्जरचं. आणि उद्या आहे 26 जानेवारी, त्याच्यामुळे जे कलरिंग जे आहे तर त्याच्यासाठी केसरी कलर दिलेला आहे आणि हिरवा कलर दिलेला आहे आणि अजून भरपूर सारे स्केच पेन होते. पण बघा
यहाँ पे आ गया.
आरवी इकडे बघा, ग्रीन. चला काढा.
पार्टिसिपेट कर सकते हो.
नीट काढ भैया, दे कलर. भयो, कलर दे. बैडो, दे लवकर कलर, छान छान कलर. बैड्या बैड्या, कलर दे ना.
और आप दोनों थोड़ा इस तरफ आ जाइए थोड़ा सा.
जा मग, राहू दे ना.
हेड, शोल्डर, नीज, टोज, झुकना है, जब टोज.
आता बघा, टेबलवरती त्यांना खूप चांगल्या पद्धतीने काढता येतं. त्याच्यासाठी टेबलवर ॲक्च्युली गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही खाली बसवलेलं. तर आता टेबलवर काढायला आलेले आहेत. तर बाहेर बघू शकता बाजू आरवी आणि भैयानं पेंटिंग कसं केलेलं आहे. आरवी, हे काय केलं पेंटिंग? हे कोणी केलंय? छान. आणि हे भैयाचं आहे. बघा, आता आम्ही धनुष्यबाण घेतलेला आहे. तर आरवीला मी शिकवत होतो, पण ॲक्च्युली आरवीला ते पकडता आलं नाही आहे जोरदार. तर त्याच्यामुळे मी तिला मारून दाखवणार आहे. तर मारून दाखवल्यानंतर परत आरवीकडे देणार आहे. तर बघा, माझा नेम जो आहे तो चुकलेला आहे. तर त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे पुढं, कारण आरवीने इंटरेस्ट इथं घेतलेला आहे, भैयानं पण. तर बॉल जे आहे ते दोघं दोन्ही बाजूनं मारायचे असतात. तर छोट्या मुलांसाठी आहे, कारण छोट्या मुलांना बॉलसारखा पकडायला लागतो. खूप चांगलं केलेलं आहे.
मार पिल्ल्या. मार रा वे, मार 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 बैड्या, मार की. Start. Very good. मार भैया मार. Very nice. Wow. Aarvi मार. स्टार्ट. अरे इथं इथं. अरे भैयाला दे, आरवीला नाही येत आहे. भैयाला दे म्हटलं तर. ये यस, डन. चलो टालिया टालिया टालिया. अजून एक मार.
इकडे माझ्याकडे. आरवी इकडे ये, इकडे.
तर बघा, क्रिकेटचा पण मी घेतलेला आहे. तर खूप सारे बॉल्स टाकले जातात आणि आपण क्रिकेट मला आउट केलेला आहे अशा तऱ्हेने. तर मी दुसरा बॉल पण खेळणार आहे. तर दुसरा ball I think no ball गेलेला आहे. तर आता मी तिसरा बॉल खेळत आहे. तर बघा, इथं गर्दी खूप आहे, खूप लोक आडवे येतात, तरी पण चालूच आहे कसं बसं खेळणं माझं. तर बघू शकता मंडळी, आता हा बॉल माझा असाच जाणार आहे असं मला वाटतंय. नेहमीप्रमाणे डान्स वगैरे चालू आहे. तर बघा, आता आम्ही डान्स करायला आलेलो आहे इथं. तर बघा, भैया आम्हाला इतका दमवला की भैयानं फोटोज काढू दिलेले नाहीत आम्हाला. तर भैयाला आता थोडंसं बलून वगैरे दिलेला होता, तर त्याच्यामुळे भैया गप बसलेला आहे. तर आता आम्ही एन्जॉय पुढचा घेणार आहोत. म्हणजे की आता बघा, आता डान्स वगैरे जे चालू आहे, तर कसं आहे, लहान मुलं मंडळी त्यांना जे हवं आहे ना, तर ते दिल्याशिवाय गप्पच बसत नाही आहे. तर आता बघा, आम्ही चाललेलो आहे डान्स करायला, म्हणजे डान्स करणार आहोत. तर त्याच्यानंतर भैया बघूया आता काय गप बसतोय की काय करतोय. नाहीतर भैयाला मी शेवटी <laughs> याच्यावरच घेतलेला आहे. बघा, भैयाला डायरेक्टली मी वरती घेतलेला आहे, कारण भैया नाचत नव्हता, रडत होता, त्याच्यामुळं वरचं त्याला दिसत पण नव्हतं खाली का म्हणजे डान्स कसे लोक करतायत ते बघू, त्याच्यासाठी मी त्याला वरती डान्स घेतलेला आहे करायला. तर आता बघा, भैया नाचायला लागलेला आहे, पुढं पुढं नाचतोय भैया, तुम्हाला मी दाखवतो. तर मंडळी, अशा तऱ्हेने मी भैयासोबत डान्स केलेला आहे, कारण भैयाला असा मी डान्स करायला लावला की भैया पुढं पुढं नाचायला लागलेला आहे, कारण त्याला समजत नव्हतं की समोरचं दिसत नव्हतं काय चालू आहे. तर बघा, शेवटी शेवटी नाचला तो. कोण कोण आईस्क्रीम खातंय? अय्या, कोण लवकर संपवतंय बघू आईस्क्रीम.
फटाफट खायचं. ओके, बघू भैया लवकर संपवतोय का आरवी संपवतोय. छान आहे ना? अरे व्हेरी गुड, व्हेरी. मंडळी, आता येताना बघा खूप हट्ट केल्यामुळे आईस्क्रीम दिलेला आहे आणि आता आम्ही झोक्यावर बसलेलो आहे. तर दोघं खाली खात बसलेले आहेत. तर ज्याचं पहिला होईल त्याला झोक्यावर पहिला बसवणार आहे. मित्रांनो, तर आम्ही हॅप्पी स्ट्रीटवरून आलेलो आहे. तर आरवी भैयानं खूप हट्ट केल्यामुळं आईस्क्रीम दिलेला आहे. तर आता आम्ही झोका खेळत बसलेलो आहे. तर बघूया आता कोण पहिला आईस्क्रीम संपवतंय. ओके, ज्याचा आईस्क्रीम पहिला संपणार त्याला काय द्यायचं? झोका. आडवं यायचं नाही, पुढं जावा, झोक्याच्या आडवं यायचं नाही, मागं जावा, मागं जावा. व्हेरी नाईस, जावा तिकडे लांब. हा, ज्याचं पहिला आईस्क्रीम संपल तर त्याला आम्ही झोका देणार. जाऊ दे. मंडळी, जवळपास मला वाटतं 9 वाजले असतील. तर 9चं टायमिंग आहे. हॅपी स्ट्रीट जे आहे ते ते पलीकडं आहे. ते बोर्ड जो दिसतोय ना, हे बिल्डिंग जे दिसते ना मध्ये, तर त्याच्या बिल्डिंगच्या समोर आहे आणि रस्त्यावरती आहे. तर आता आम्ही झोका खेळणार आहोत. झोका खेळून दमल्यानंतर परत जाणार आहोत. बघू कोणी संपवलं का नाही, अजून आहे. फोडून खायचं, फोडून खायचं. भैया लवकर खावा, लवकर खावा. लवकर खाल्ल्यानंतर झोका देणार. झोका, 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 झोक्यावरती बसवणार. झोका अजून मोकळाच आहे बघ. दिला भैयाला. Very nice. पडतंय का काय? भैया आमचं जिंकलेलं आहे. तर पहिल्यांदा आईस्क्रीम संपवलं, तर त्याच्यामुळं भैयाला पहिल्यांदा झोका दिलेला आहे. Very nice, winner. अरे लाईटीशिवाय कशी?
डोळा चमकतात ना भूत.
तर बघा, आम्ही भरपूर वेळ इथं आरवी भैयाला झोका दिलेला आहे. तर आरवी भैया जेव्हा दमले तेव्हा मी झोका खेळायला चालू केलेला आहे, कारण भैया खूप झोका खेळतो आणि आरवी पण खूप झोका खेळते. तर आता त्यांचं झालेलं आहे आणि त्यांचं आईस्क्रीम खाऊन पण झालेलं आहे. तर बघूया आता जेव्हा ते म्हणतात की चला बाबा घरी, तर आपण जाणार आहोत घरी. रात्रीच्या वाजलेल्या आहेत 9:30. तर त्याच्यामुळं आम्ही ॲक्च्युली येतानाच आम्ही जेवण करून आलेलो. तर जेवण करून आल्यामुळं आम्ही आता वेळानं जरी गेलो आणि आरवी भैयाने खाल्लेले आहेत पॉपकॉर्न आणि आईस्क्रीम. तर त्याच्यामुळं आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका.